2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारत सलग 36व्या वेळी भाग घेत आहे. आजपर्यंत एकंदरीत या स्पर्धेमध्ये भारताने 35 पदके जिंकली असून यात 10 सुवर्ण, 9 रजत, 10 कांस्य असे आहे. 36व्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारत एकूण 11 खेळ प्रकारांमध्ये सहभागी घेत असून 117 खेळाडू पॅरिस येथे रवाना झाले आहेत. या ऑलिम्पिक स्पर्धेच्या निमित्ताने जाणून घेऊया भारताचा ऑलिम्पिक स्पर्धेतील समृद्ध असा इतिहास. भारताने 1900च्या उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये पदार्पण केले व आपला सहभाग नोंदविला. नॉर्मन प्रिचार्ड या एकमेव खेळाडूने ॲथलेटिक्समध्ये दोन्ही पण रौप्य पदके जिंकली. ऑलिम्पिक पदक जिंकणारा हा पहिला आशिया पहिला राष्ट्र बनला. 1920मध्ये उन्हाळी ऑलिम्पिक खेळासाठी एक संघ तयार केला, तेव्हा प्रथमच संघांनी भाग घेतला. तेव्हापासून प्रत्येक उन्हाळी खेळांमध्ये भाग घ्यायला सुरुवात झाली. या देशाने 26वा सहभाग नोंदविला. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन या भारताच्या राष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेला 1927मध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने मान्यता दिली. तथापि देशाने 1900मध्ये पॅरिस येथे उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये पदार्पण तर केलेच होते. भारताने आतापर्यंत झालेल्या ऑलिम्पिक खेळामध्ये 24 पदके जिंकली आहे. त्यात 35 सुवर्णपदक, रौप्य आणि कांस्य पदकाचा समावेश आहे. 1900मध्ये नॉर्मन प्रिचार्डने पॅरिसमधील झालेल्या ऑलिम्पिकमधील पहिला भारतीय प्रतिनिधीने पुरुषांच्या 200 मीटर हर्डल स्पर्धेत देशाला पहिले रौप्य पदक मिळवून दिले. तसेच नॉर्मन प्रिचर्डने पॅरिसमध्ये ऑलिम्पिक खेळामध्ये पुरुषांच्या 200 मीटरमध्ये रौप्य पदक जिंकले. एकंदरीत दोन पदके एकाच वर्षात जिंकून भारत ऑलिम्पिकमध्ये उतरला. भारतीय पुरुष हॉकी संघाने 1928मध्ये ॲम्स्टरडॅम येथे झालेल्या हॉकी स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले. त्याचबरोबर भारतीय हॉकी पुरुष संघाने 1932मध्ये लॉस एंजेलिस येथे झालेल्या स्पर्धेत सुवर्णपदक भारताला मिळवून दिले. त्यानंतर भारतीय पुरुष हॉकी संघाने बर्लिनमध्ये 1936मध्ये तिसऱ्यांदा सुवर्णपदक पटकावले. 1948मध्ये लंडन येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय पुरुष संघाने चौथे ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकले. 1952मध्ये हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय हॉकी पुरुष संघाने सलग पाचवे ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकले. जणू भारतीय पुरुष हॉकी संघाला सुवर्णपदक जिंकण्याची सवयच लागली असावी. 1952मध्ये हेलसिंकी येथे पुरुष बँटमवेट प्रकारात कांस्यपदक जिंकून ऑलिम्पिक खेळातील भारताने पहिले वैयक्तिक पदक विजेता ठरले. 1956मध्ये मेलबर्न येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय पुरुष हॉकी संघाने प्रतिस्पर्धींपैकी एकालाही गोल करण्याची संधी न देता सलग सहावे सुवर्णपदक जिंकून एक अतुलनीय विक्रम रचला. 1960मध्ये रोम येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय पुरुष हॉकी संघाला पाकिस्तानविरुद्ध झालेल्या अंतिम सामन्यात 1-0 असा पराभव पत्करून रौप्य पदकावर समाधान मानावे लागले. त्यानंतर पुन्हा 1964मध्ये टोकियो येथे झालेल्या स्पर्धेमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने सुवर्णपदक जिंकून विजेतेपद पटकावले. त्यानंतर 1968मध्ये मेक्सिको येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय पुरुष हॉकी संघाला कांस्यपदक मिळाले. 1972मध्ये म्युनिक येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय पुरुष हॉकी संघाने नेदरलँडचा पराभव करून कांस्यपदक जिंकले. मॉस्को येथे झालेल्या 1980मध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने नेदरलँडचा पराभव करून कांस्यपदक जिंकले. मॉस्को येथे झालेल्या 1980मध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने स्पेनचा 4-3 असा पराभव करत पुन्हा एकदा सुवर्णपदक जिंकले. मात्र ऑलिम्पिक स्पर्धेतील हॉकी स्पर्धेत भारताचे हे अखेरचे हॉकी सुवर्णपदक ठरले. 1996मध्ये अटलांटा येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत पुरुष एकेरी टेनिस या खेळात लिएंडर पेसने कांस्यपदक भारताला पुन्हा विजयाच्या मार्गावर आणले. 2000मध्ये सिडनी येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत महिला 54 किलो वेटलिफ्टिंग या स्पर्धेत कर्णम मल्लेश्वरी यांनी कांस्यपदक जिंकून ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला होण्याचा मान पटकावला. 2004 साली ॲथेन्स येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरी ट्रॅप नेमबाजी या खेळामध्ये राज्यवर्धन सिंग राठोड यांनी रौप्य पदक जिंकले. आर्मी मॅन भारतासाठी ऑलिम्पिक पद जिंकणारा पहिला नेमबाज होता. त्यानंतर 2008मध्ये बीजिंग येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पुरुष 10 मीटर एअर रायफल नेमबाजी या खेळामध्ये अभिनव बिंद्रा याने ऐतिहासिक सुवर्णपदक जिंकले आणि 2008मध्ये बीजिंग येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पुरुष मिडलवेट बॉक्सिंग या खेळात हरियाणाचा बॉक्सर विजेंदर सिंग यांनी कांस्यपदक पटकावले. तसेच 2008च्या स्पर्धेमध्ये बीजिंगमध्ये पुरुष 66 किलो कुस्ती या खेळात सुशील कुमार यांनी अवघ्या 70 मिनिटात 3 बाऊट जिंकून कांस्यपदक पटकावले. लंडन येथे 2012मध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत पुरुष 10 मीटर एअर रायफल नेमबाजी या खेळात गगन नारंग यांनी कांस्यपदक पटकावले. तसेच 2012मध्ये लंडन ऑलिम्पिक स्पर्धेत पुरुष 66 किलो कुस्ती या खेळात सुशील कुमार यांनी रौप्य पदक मिळवून वैयक्तिक स्पर्धेत दोनदा ऑलिम्पिक पद जिंकणारा तो भारतातील एकमेव खेळाडू आहे. 2012मध्ये झालेल्या लंडन पुरुष 35 मीटर रॅपिड पिस्तूल नेमबाजी या खेळात विजय कुमारने रौप्य पदक मिळवून रेकॉर्ड बुकमध्ये आपले नाव नोंदविले. तसेच 2022मध्ये लंडन येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत महिला फ्लायवेट बॉक्सिंग या खेळात मेरी कॉम यांनी कांस्य पदक पटकावले. 2012मध्ये लंडन येथे झालेल्या पुरुषांची 60 किलो कुस्ती या स्पर्धेत योगेश्वर दत्त यांनी कांस्य पदक जिंकले आणि 2012मध्येच लंडन येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत महिला एकेरी बॅडमिंटन या खेळात सायना नेहवाल यांनी कांस्य पदक जिंकणारी पहिली भारतीय बॅडमिंटनपटू ठरली. 2006मध्ये रिओ येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत महिला एकेरी बॅडमिंटन या खेळात PV Sindhu यांनी रौप्य पदक जिंकले. तसेच 2016मध्ये रिओ येथे महिला 58 किलो कुस्ती या ऑलिम्पिक स्पर्धेत साक्षी मलिक यांनी कांस्य पदक जिंकून पहिली महिला भारतीय कुस्तीपटू ठरली. 2020मध्ये टोकियो येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत महिला 49 किलो वेटलिफ्टिंग या खेळात मीराबाई चानू यांनी रौप्य पदक पटकावले. टोकियो ऑलिम्पिकमधील भारताचे हे पहिले पदक ठरले. तसेच 2020मध्ये टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत महिला वेटलिफ्टर 64-69 किलो या स्पर्धेत लिओनिया बोर्गोहेन हिने कांस्य पदक पटकावले आहे. 2020मधील टोकियो स्पर्धेत महिला एकेरी बॅडमिंटन ऑलिम्पिक स्पर्धेत PV Sindhu यांनी कांस्य पदक जिंकले. टोकियो 2020मध्ये भारताचे हे तिसरे पदक होते. टोकियो येथे झालेल्या 2020च्या ऑलिम्पिक खेळात पुरुष 57 किलो फ्रीस्टाईल या खेळात रविकुमार दहिया यांनी रौप्य पदक पटकावले. त्याचबरोबर 2020मध्ये टोकियो येथे झालेल्या ऑलिम्पिक खेळात भारतीय पुरुष हॉकी संघाने कांस्य पदक जिंकले. 1972च्या ऑलिम्पिक खेळानंतरचे हे तिसरे ऑलिम्पिक कांस्य पदक आहे. एकूण 12वे ऑलिम्पिक पदक आहे. 2020मध्ये टोकियोमध्ये झालेल्या पुरुष 65 किलो कुस्ती स्पर्धेत बजरंग पुनिया या खेळाडूने कांस्य पदक जिंकले. तसेच 2020मध्ये टोकियो येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पुरुष भालाफेक या खेळात नीरज चोप्रा यांनी सातवे सुवर्ण पदक मिळवून दिले. एकंदरीत भारताने 10 सुवर्णपदे जिंकली, 9 रौप्य पदक जिंकली व 16 कांस्य पदक जिंकले आहेत. तर 2024 उन्हाळी ऑलिम्पिक खेळामध्ये मात्र अधिकृतपणे 26 जुलैपासून सुरू होत आहे, तर 27 जुलैपर्यंत पदक स्पर्धा सुरू होतील. देश आता सर्वात मोठ्या क्रीडा स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. टेबल टेनिस महान शरथ कमल आणि बॅडमिंटन सुपरस्टार सिंधू पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या उद्घाटन समारंभात भारतासाठी ध्वजवाहक असतील. पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारत 117 खेळाडूंचा दुसरा सर्वात मोठा तुकडा पाठवत आहे.
पॅरिस ऑलिम्पिकसाठी 117 खेळाडूंमध्ये 17 पुरुष आणि 47 महिला खेळाडूंचा समावेश आहे. 117पैकी 72 नाव नोंदवित आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारत तिरंदाजीचे, athletics, badminton, boxing, golf, hockey, judo, rowing, sailing, नेमबाजी, पोहणे, टेबल टेनिस, टेनिस, कुस्ती आणि वेटलिफ्टिंग या 16 खेळांमध्ये सहभागी होणार आहे. Pooja Jayle, The Sting Operation News, Amravati.